बंधू भगिनींनो, S C S T आरक्षण vargvari supreme कोर्टाच्या निर्णयाविरुद्ध पुण्यात पत्रकार परिषद संपन्न झालेली असून हे जनआंदोलन तीव्र करण्यासाठी सर्वांनी आपल्या राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, कर्मचारी आणि धार्मिक संघटनांचे बॅनर्स बाजूला ठेवून आणि एक दुसऱ्यांवर टीकास्त्र जे असतील ते बाजूला ठेवून हे आंदोलन जोपर्यंत ही मागणी आपली मान्य होत नाही तोपर्यंत सुरू ठेवावे ही विनंती. Please subscribe this channel guys.
Me doctor Milind Tayde. हा जो सुप्रीम कोर्टाने एक ऑगस्टला जो निर्णय दिला आहे उपवर्गीकरणाचा, या उपवर्गीकरणामध्ये ज्या वेगवेगळ्या प्रकारे जाती आहेत आणि त्यामध्ये महाराष्ट्रपुरतं बोलायचं झालं तर मातंग समाजाने ही मागणी केलेली आहे. त्याचबरोबर वेगवेगळ्या राज्यामध्ये वेगवेगळ्या जातींनी ती केलेली आहे. वास्तविक पाहता या वर्गीकरणामुळे कोणत्याच जातीचा ह्या ठिकाणी लाभ होणार नाही. महाराष्ट्रामध्ये म्हटलं तर बौद्ध आणि महार यांची संख्या भरपूर आहे आणि त्या संख्येनुसार ते वर्गीकरण जर झालं तर मग पुन्हा बौद्धांनाच लाभ मिळेल. आणि हे जे काही वेगवेगळ्या प्रकारचे दोष लावण्याचा प्रयत्न चालू आहे की यांनी सगळ्या जागा लाटल्या, यांनी सगळं आरक्षण लुटलं, तर हे या ठिकाणी हा गैरसमजचा आणि दुसऱ्याला दूषण लावण्याचा हा भाग आहे. वास्तविक पाहता हे जे काही आरक्षण आहे हे तीन प्रकारचं आहे. एक शैक्षणिक आरक्षण, एक सेवा आणि पदांचं आरक्षण आणि तिसरं राजकीय आरक्षण. ह्यासाठी हे सगळं वर्गीकरण होत आहे. आता माझ्या आधीच्या वक्त्यांनी सांगितलं की हे रिकाम्या टोपलीचं भांडण आहे, म्हणजेच या ठिकाणी सेवा आणि पदं हे जवळपास शून्य झालेलं आहे. म्हणजे एल पी जीच्या माध्यमातून जे खाजगीकरण, त्यानंतर प्रायव्हेटायझेशन, त्यानंतर ग्लोबलायझेशन, याच्यामुळे हे आरक्षण जवळपास शून्य झालं आहे. त्याच्यामुळे इथं भांडण्याचं काही कारण नाही आहे. राहिला प्रश्न असा की जे सार्वजनिक उद्योग होते, सरकारी उद्योग होते आणि सरकारी जे काही माध्यमं होती, सार्वजनिक माध्यमं होती, त्या ठिकाणी आरक्षण होतं. त्यापैकी बहुतांशी उद्योग हे सरकारने विकून टाकलेले आहेत, त्यामुळे त्या ठिकाणी देखील आरक्षण संपलेलं आहे. आता नवीन जे काही सेवानी पदं भरली जातात ती कंत्राटी पद्धतीने म्हणजे कॉन्ट्रॅक्ट सिस्टमने भरली जातात, तिथं आरक्षणच लागू होत नाही. मला सांगण्याचा मुद्दा असा की मातंग समाजाने महाराष्ट्रामध्ये आणि इतर समाजाने इतर राज्यामध्ये जे काही वर्गीकरण होत आहे याला विरोध करत असताना आपला एकोपा हा जास्त महत्त्वाचा आहे आणि एकोपा राहिला तरच आपल्यावरती जे काही अन्याय अत्याचार होतात सामाजिक दृष्टिकोनातून, शैक्षणिक दृष्टिकोनातून ते दूर दूर करण्यासाठी आपण एक संघ राहिलेला पाहिजे. म्हणून या सुप्रीम कोर्टाचा जो काही एक तारखेचा जो निकाल आहे याचा मी निषेध करतो. याच्यामध्ये विजय कांबळे सरांनी सांगितलं की वेगवेगळ्या पदां वेगवेगळ्या ठिकाणी आरक्षण नाही आहे. त्याच्यामध्ये राजकीय आरक्षणामध्ये राज्यसभेमध्ये आरक्षण नाही आहे, त्याचबरोबर प्रत्येक राज्याच्या विधान परिषदेमध्ये आरक्षण नाही आहे. तशा बऱ्याच बाबी आहेत की त्या ठिकाणी आरक्षण नाही आहे. त्याच्यामुळे हे जे काही आपलं वर्गीकरण होत आहे त्या वर्गीकरणाचा कोणालाच लाभ होणार नाही. आपली मागणी ही असायला पाहिजे, एकतर पहिली गोष्ट रिव्ह्यू पिटिशन करून हा निर्णय सुप्रीम कोर्टाने त्याचा रिव्ह्यू करून तो मागे घ्यावा. त्यानंतर सुप्रीम कोर्टाने जर काही मार्गदर्शनच करायचं झालं तर हे जे काही एस सी एस टीचे जे लोक आहेत, जे अतिमागास राहिलेले आहेत, यांच्यासाठी सरकारने विशेष वेगवेगळ्या प्रकारच्या उपाययोजना कराव्या. जसं की अण्णाभाऊ साठे महामंडळ आहे, महात्मा फुले विकास महामंडळ आहे, असेच अजून देखील उद्योगासाठी आणि वेगवेगळ्या नोकऱ्यांसाठी ही महामंडळे निर्माण करावी. शैक्षणिक वेगवेगळ्या प्रकारच्या सुविधा जास्तीत जास्त उपलब्ध करून द्याव्या, जेणेकरून त्यांना जे काही त्यांचा विकास करायचा जो सुप्रीम कोर्टाचा खरा हेतू आहे तो हेतू या ठिकाणी साध्य होईल. मी आजच्या या ठिकाणी एवढं बोलून मी माझं लांबलेले हे थांबवतो.